आजच्या व्हिडिओमध्ये आपण indian एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या इन the dock या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंच्याहत्तर टफ वर्ड्स पाहणार आहोत आणि जर का तुम्हाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही उरलेले मीडियम आणि या व्हिडिओमधील टफ वर्ड्स या सर्वांची मिळून एकशे दहा प्लस शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर का तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही Telegram चॅनलवरून डाउनलोड करू शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. त्याचबरोबर आपण आपल्या यूट्यूब पोस्ट टॅबमध्ये किंवा बरेच जण त्याला कम्युनिटी टॅब पण म्हणतात, त्यामध्ये आपण दररोज कमीत कमी चार ते पाच पोस्ट टाकत असतो. त्यामध्ये आपण कन्फ्युजिंग स्पेलिंग किंवा रिकाम्या जागा किंवा असे काही प्रश्न दिलेले असतात, त्याचा तुम्हाला पर्याय शोधायचा असतो. असे प्रश्न जर तुम्ही दररोज सोडवले तर तुमचा बराच इंग्लिशचा सराव होईल आणि तुम्हाला शब्द पण पाठ होतील, वाचण्याचा पण सराव होईल. त्यामुळे ते प्रश्न तुमच्या रिकाम्या वेळेमध्ये कधीही सोडवू शकता. आणि हं, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जे काही नवीन शब्द शिकलात असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्या शब्दांची प्रॅक्टिस होण्यासाठी ते शब्दांचा अर्थ आणि स्पेलिंग कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही तुम्हाला सबस्क्राईब करा किंवा लाईक करा, शेअर करा असं कधीच म्हणत नाही, कारण आमचा तसा उद्देशच नाहीये की सबस्क्रायबर वाढावेत किंवा लाईक्स वाढावेत. आमचा फक्त हा उद्देश आहे की तुम्ही चांगली इंग्लिश शिकली पाहिजे. आणि कमेंट्स करा हे यामुळे सांगतो की तुमचा त्या शब्दांचा सराव होतो, तुम्हाला ते शब्द पाठ होतात, हेच यामागचं कारण आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. In the dock, I N in T H E the D O C K dock. In the dock म्हणजे आरोपाखाली किंवा न्यायालयासमोर. Legal, L E G A L, legal म्हणजे कायदेशीर. Tariffs, T A R I double F S, tariffs म्हणजे आयात निर्यात शुल्क किंवा कर वसुली. Provides, P R O V I D E S, provides म्हणजे उपलब्ध करून देते. Pause, P A U S E, pause म्हणजे थोडं थांबा किंवा विराम द्या. Raised, R A I S E D, raised म्हणजे उपस्थित केले किंवा वाढवले. Apart, A P A R T, apart म्हणजे वेगळे किंवा सोडून. Being, B E I N G, being म्हणजे असणे किंवा ठरणे. Counter productive, C O U N T E R, counter, P R O D U C T I V E, productive, productive म्हणजे फायदेशीर आणि काउंटर प्रॉडक्टिव्ह हे प्रॉडक्टिव्हच्या विरुद्ध म्हणजेच उलट नुकसानकारक.
Becoming, B E C O M I N G, becoming म्हणजे होत असलेले. Regime, R E G I M E, regime म्हणजे शासनकाल किंवा कारभार. Central policy, C E N T R A L, central, P O L I C Y, policy, central policy म्हणजे केंद्राची धोरणे. Legal trouble, L E G A L, legal, T R O U B L E, trouble, legal trouble म्हणजे कायदेशीर अडचण. Administration, A D M I N I S T R A T I O N, administration म्हणजे प्रशासन. Reached, R E A C H E D, reached म्हणजे पोहोचले किंवा गाठले. Seek, S double E K, seek म्हणजे मागणी करणे किंवा शोधणे. Expedited, E X P E D I T E D, expedited म्हणजे त्वरित किंवा जलद केलेले. Ruling, R U L I N G, ruling म्हणजे न्यायालयाचा निकाल किंवा आदेश. Validity, V A L I D I T Y, validity म्हणजे वैधता. Sweeping, S W double E P I N G, sweeping म्हणजे व्यापक किंवा सर्वसमावेशक. Appeals, A double P E A L S, appeals म्हणजे अपील किंवा दाद मागणे. Federal, F E D E R A L, federal म्हणजे संघीय किंवा केंद्र शासनाशी संबंधित. Ruled, R U L E D, ruled म्हणजे निर्णय दिला. I E E P A हे एक अमेरिकन कायदा आहे. त्याचा full form International Emergency Economic Powers Act असा होतो. या कायद्याने अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना असा अधिकार दिला आहे की राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण झाला तर ते जगातील इतर कोणत्याही देशाला, व्यक्तीला किंवा संस्थेला आर्थिक निर्बंध, उदाहरणार्थ व्यापार थांबवणे किंवा मालमत्ता गोठवणे लावू शकतात. थोडक्यात सांगायचं झालं तर हा कायदा प्रामुख्याने अमेरिकेच्या परराष्ट्र धोरण आणि सुरक्षेसाठी वापरलेला आहे. Constitution, C O N S T I T U T I O N, constitution म्हणजे राज्यघटना. Gives, G I V E S, gives म्हणजे देते. Exclusive, E X C L U S I V E, exclusive म्हणजे विशेष किंवा एकमेव. Levy, L E V Y, levy म्हणजे कर लावणे. Legislated, L E G I S L A T E D, legislated म्हणजे कायद्याद्वारे ठरवलेले.
Enable, E N A B L E, enable म्हणजे सक्षम करणे. Sanctions, S A N C T I O N S, sanctions म्हणजे निर्बंध किंवा आर्थिक दंड. Discern, D I S C E R N, discern म्हणजे ओळखणे किंवा समजणे. Authorisation, A U T H O R I S A T I O N, authorisation म्हणजे परवानगी किंवा अधिकार प्रदान. Block, B L O C K E D, blocked म्हणजे रोखलेले. Bulk, B U L K, bulk म्हणजे मोठा भाग किंवा मोठ्या प्रमाणात. Found, F O U N D, found म्हणजे आढळले किंवा ठरवले. Overstepped, O V E R S T E double P E D, overstepped म्हणजे अधिकार ओलांडले. Authority, A U T H O R I T Y, authority म्हणजे अधिकार किंवा सत्ता. Essentially, E double S E N T I A double L Y, essentially म्हणजे मुळात किंवा मुख्यतः. Undermines, U N D E R M I N E S, undermines म्हणजे कमकुवत करते. Ongoing, O N G O I N G, ongoing म्हणजे सुरू असलेले. Stakes, S T A K E S, stakes म्हणजे हिस्सेदारी किंवा स्वार्थ. सॉलिसिटर जनरल हे कायदेशीर क्षेत्रातील एक पद आहे. सॉलिसिटर जनरल हे अटर्नी जनरल यांना ॲसिस्ट करतात, म्हणजेच सर्वोच्च सरकारी कायदेशीर कामांमध्ये मदत करतात. अटर्नी जनरल ऑफ इंडिया हे भारताचे सर्वोच्च कायदेशीर अधिकारी असतात. त्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. ते सरकारचे मुख्य कायदेशीर सल्लागार असून सर्वोच्च न्यायालयात सरकारची बाजू मांडतात. म्हणजेच सरकारविरुद्ध जर एखादी कोर्टामध्ये केस चाललेली असेल तर ते सरकारच्या बाजूने अपील करतात. तसेच गरज पडल्यास राष्ट्रपतींना आणि सरकारला विविध कायदेशीर विषयांवर मार्गदर्शन पण करतात. Basis, B A S I S, basis म्हणजे पाया किंवा तत्व. Clutch, C L U T C H, clutch म्हणजे पकड किंवा आश्रय. Sued, S U E D, sued म्हणजे खटला दाखल केला. Null and void, N U double L, null, A N D, and, V O I D, void, null and void म्हणजे अवैध किंवा अमान्य. Given, G I V E N, given म्हणजे दिलेले किंवा लक्षात घेता. Centrality, C E N T R A L I T Y, centrality म्हणजे मध्यवर्ती महत्त्व.
Justified, J U S T I F I E D, justified म्हणजे योग्य ठरवलेले. Achieving, A C H I E V I N G, achieving म्हणजे साध्य करणे. Boosting, B double O S T I N G, boosting म्हणजे प्रोत्साहन देणे किंवा वाढवणे. Domestic manufacturing, D O M E S T I C, domestic, M A N U F A C T U R I N G, manufacturing. Domestic manufacturing म्हणजे देशांतर्गत उत्पादन. Adverse, A D V E R S E, adverse म्हणजे प्रतिकूल. Verdict, V E R D I C T, verdict म्हणजे निकाल किंवा निर्णय. Strike, S T R I K E, strike म्हणजे मोठा धक्का किंवा प्रभाव. Treasury, T R E A S U R Y, treasury म्हणजे अर्थ खाते. Secretary, S E C R E T A R Y, secretary म्हणजे सचिव. Affidavit, A double F I D A V I T, affidavit म्हणजे प्रतिज्ञापत्र. Apex, A P E X, apex म्हणजे सर्वोच्च. Catastrophic, C A T A S T R O P H I C, catastrophic म्हणजे भयंकर किंवा विनाशकारी. Consequences, C O N S E Q U E N C E S, consequences म्हणजे परिणाम. Collected, C O double L E C T E D, collected म्हणजे गोळा केलेले. Newly inked, N E W L Y, newly, I N K E D, inked. Newly inked या शब्दाचा अर्थ नुकताच करार केलेला किंवा नुकतीच सहमती दिलेला असा होतो. Proposed, P R O P O S E D, proposed म्हणजे सुचवलेले किंवा प्रस्तावित. Unwound, U N W O U N D, unwound म्हणजे मोडलेले किंवा उधळलेले. Dissenters, D I double S E N T E R S, dissenters म्हणजे विरोध करणारे. Appointed, A double P O I N T E D, appointed म्हणजे नेमलेले. Either, E I T H E R, either सोबत नेहमी ऑर वापरतात. यासारखाच दुसरा एक शब्द आहे नायदर, त्यासोबत नेहमी नॉर वापरतात. हे दोन्ही शब्द जेव्हा कंडिशनल वर्ड्स असतात तेव्हा वापरतात. तर आयदरचा अर्थ एकतर किंवा दोन्हीपैकी असा होतो.
Aforementioned, A F O R E M E N T I O N E D, aforementioned म्हणजे वर उल्लेख केलेले. Embodied, E M B O D I E D, embodied म्हणजे साकारलेले किंवा प्रतिबिंबित केलेले. Grant, G R A N T, grant म्हणजे मंजुरी देणे किंवा अनुदान. Realm, R E A L M, realm म्हणजे क्षेत्र किंवा परीघ. Unsurprisingly, U N S U R P R I S I N G L Y, unsurprisingly म्हणजे आश्चर्य नाही असे. Extends, E X T E N D S, extends म्हणजे वाढवते किंवा पोहोचते. धन्यवाद.